Shree Swami Samarth. मंडळी, बैमान माणसाला देव कशा प्रकारे शिक्षा करतो? असं म्हणतात, जीव गेला तरी चालेल पण बैमानीची भाकरी खाऊ नका. देव सर्व काही पाहत असतो. जे लोक बैमानीची भाकरी खातात ते त्यांच्या डोक्यावर दुसऱ्यांचे पाप चढवून घेतात. मंडळी, एका मंदिराच्या बाहेर बसून एक आंधळी म्हातारी भीक मागायची. तिला कोणाचाही आधार नव्हता. त्यात भरीस भर देवाने तिला आंधळे बनवलं होतं. ती एका झोपडीत राहत असे. पोटाच्या आगीला शांत करण्यासाठी ती एका मंदिराच्या बाहेर बसून भीक मागायचे काम करत असे. जे कोणी भाविक भक्त मंदिरामध्ये दर्शनासाठी यायचे त्यामधील ते दयावान भक्त असायचे, ते त्या आंधळ्या म्हातारीला काही पैसे द्यायचे. आंधळी म्हातारी त्या लोकांना खूप आशीर्वाद द्यायची. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती म्हातारी त्याच मंदिराच्या बाहेर बसून भीक मागत राहायची. संध्याकाळी जेवढे पैसे तिच्याकडे जमायचे ते सर्व पैसे घेऊन ती तिच्या झोपडीत परत जायची. कसंबसं ती तिचं पोट भरत होती आणि देवाची ती खूप आभार मानायची. ती नेहमी म्हणायची की हे ईश्वरा, तू सर्वांची काळजी घेत असतोस. त्या आंधळ्या म्हातारीचं हे रोजचं कामच होतं. तिला आधार देणारा, हाताला पकडून तिला मार्ग दाखवणारा कोणीही नव्हता. ती तिची काठी पकडून मंदिरापर्यंत पोहोचायची आणि संध्याकाळी मंदिरातून झोपडीमध्ये यायची. तिच्यापाशी कोणीही बोलणारा नव्हता. आधार म्हणून देणारा तर खूपच लांबची गोष्ट होती. पण म्हणतात ना, देवाला सर्वांची काळजी असते. जर देवाने तोंड बनवले आहे मग त्याच्यासाठी अन्नसुद्धा देवच बनवतो. देव उपाशी जागं नक्की करतो, परंतु उपाशी झोपू देत नाही. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. आंधळी म्हातारी सुद्धा तिचं जीवन जगत होती. परंतु एके दिवशी असं काही घडलं की तिच्या जगण्याची उमेद जागी झाली. देवाने तिच्याजवळ दोन डोळे पाठवले. एके दिवशी ती म्हातारी तिच्या झोपडीमध्ये बसली होती. तेव्हा अचानकच एक 8 वर्षांचा मुलगा तिच्या झोपडीजवळ आला. त्या म्हातारीला माहीत नव्हतं की तो मुलगा कोणाचा आहे आणि तिने हे जाणून घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. तो मुलगा तिच्याजवळ आला तेव्हा त्या म्हातारीने त्याला जवळ घेतलं, त्याला लाड केलं, प्रेम करू लागली. त्या मुलावर ती अशा प्रकारे प्रेम करू लागली जसं काय ती त्याची सख्खी आईच आहे. आता तो मुलगा त्याच म्हातारीसोबत त्या झोपडीत राहू लागला होता. म्हातारी आई त्याला सकाळी जेवायला देऊन मंदिरात भीक मागण्यासाठी जात असे. तो मुलगा पूर्ण दिवस त्या आंधळ्या म्हातारीच्या झोपडीच्या बाहेर खेळत असायचा. संध्याकाळी जेव्हा ती म्हातारी घरी परत यायची तेव्हा तो मुलगा तिच्या मांडीवर येऊन बसायचा. ती म्हातारी त्या मुलाला मांडीवर घेऊन त्याचे खूप लाड करायची, त्याची पापे घ्यायची, त्याच्या केसांवरून हात फिरवायची आणि जे काही खाण्याची गोष्ट तिच्याकडे असायची ती खूपच प्रेमाने त्याला भरवायची. आणि अशाच प्रकारे त्या मुलाला त्या म्हातारीजवळ राहून राहून 5 वर्ष निघून गेली.
शेजाऱ्याने नेहमी त्या मुलाला एकटंच खेळताना पाहिलं होतं. एके दिवशी शेजाऱ्याने त्या मुलाला त्या आंधळ्या म्हातारीच्या मांडीवर बसून रडताना पाहिलं. शेजाऱ्याने सुद्धा हे माहीत करणं महत्त्वाचं समजलं नाही की हा मुलगा कोणाचा आहे. तो मुलगा त्या म्हातारीजवळ राहून खूप खुश होता आणि ती म्हातारीसुद्धा त्याला तिच्या स्वतःचा मुलगा समजून त्याला तिच्यापेक्षाही चांगलं अन्न खायला देत असे. त्या मुलावर तिचा खूपच लळा लागला होता आणि तो मुलगासुद्धा त्या आंधळ्या म्हातारीला सोडून कधीच कुठे गेला नाही. तो त्या आंधळ्या म्हातारीलाच त्याची आई समजायचा. ती म्हातारी नेहमी त्या मुलाच्या सुखदुःखाची चिंता करायची. कोणाचीही खाण्याची चांगली गोष्ट मिळाली तर ती तिच्या मुलासाठी सांभाळून ठेवायची आणि संध्याकाळी ती तिच्या झोपडीवर येऊन त्या मुलाला खूपच प्रेमाने भरवायची. मंडळी, त्या म्हातारीने तिच्या झोपडीमध्ये एक हंडा पुरून ठेवला होता. भीक मागून जे काही पैसे जमायचे ते सर्व पैसे ती म्हातारी त्या हंड्यामध्ये ठेवायची आणि त्या हंड्याला लपवून ठेवायची, जेणेकरून तिचा हा पैशांचा हंडा कोणाच्याही नजरेस पडू नये आणि ती म्हातारी झोपडीतून बाहेर गेल्यानंतर तिचा तो हंडा कोणी चोरून नेऊ नये. हळूहळू काही वर्षांनी तिचा तो हंडा भरला. तिने ते सर्व पैसे तिच्या मुलासाठी जमवले होते. म्हातारी त्या मुलाला प्रेमाने कृष्णा म्हणून हाक मारायची. ती तिच्या कृष्णाला जवळ घेऊन झोपायची. एके दिवशी त्या म्हातारीला त्या नगरातील एका शेठबद्दल समजलं. शेठ जगन्नाथ हा खूपच दयावान आणि धार्मिक माणूस आहे असं तिला कळलं. शेठ जगन्नाथाच्या घराच्या द्वारावर कर्ज घेणाऱ्यांची आणि पैसे ठेवायला देणाऱ्यांची खूप गर्दी असायची. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या तोंडावर फक्त शेठ जगन्नाथांचंच नाव असायचं. आंधळ्या म्हातारीने सुद्धा विचार केला की माझे पैसे कोणी चोरून नेऊ नयेत आणि म्हणूनच मी हे पैसे शेठजवळ ठेवून देते. जेव्हा मुलगा मोठा होईल आणि जेव्हा त्याला त्या पैशांची गरज असेल तेव्हा मी शेठकडून माझे पैसे परत घेऊन येईन. सर्व लोक शेठजवळ पैसे ठेवण्यासाठी जात असत. त्यामुळे त्या म्हातारीने सुद्धा तिच्या हंड्यातून ते सर्व पैसे काढले आणि एका पिशवीमध्ये भरून शेठच्या घराकडे निघाली. शेठ जगन्नाथने एका आंधळ्या म्हातारीला त्याच्या दिशेने येताना पाहून त्याने तिला विचारलं, काय झालं म्हातारे, इथे कशासाठी आले आहेस? म्हातारीने ते पैसे शेठजवळ देत घाबरत घाबरत ती म्हणाली, शेठजी, मी एक आंधळी आणि माझे हे पैसे तुम्ही तुमच्याकडे ठेवून घ्या. माझ्या मुलासाठी मी भीक मागून मागून हे काही पैसे जमा केले आहेत. मी आंधळी आहे त्यामुळे हे पैसे माझ्याजवळ सुरक्षित नाहीत. तुम्ही तुमच्याजवळ जर हे पैसे ठेवून घेतले तर हे सुरक्षित राहतील. योग्य वेळ आल्यावर मी तुमच्याकडून हे पैसे घेऊन जाईन. मंडळी, शेठने ते पैसे घेतले आणि त्याच्या लेखापालकडे दिले आणि सांगितलं की ह्या म्हातारीचं नाव आणि पत्ता विचारून हे पैसे तिच्या नावावर ठेवून दे. लेखपालाने ते पैसे मोजून म्हातारीच्या नावावर त्यांच्याकडे ठेवून घेतले. आता ती म्हातारी निश्चित झाली होती. तिला आता कोणत्याच गोष्टीची काळजी नव्हती, कारण तिचे पैसे इनामदार शेठ जगन्नाथकडे सुरक्षित होते. ती शेठला आशीर्वाद देत तिच्या झोपडीत परत आली.
मुलासोबत राहून तिला आता 7 वर्ष पूर्ण झाली होती. एके दिवशी त्या म्हातारीचा मुलगा आजारी पडला. त्याला खूपच ताप आला होता. तिच्या मुलाला बरं करण्यासाठी म्हातारीने घरगुती उपचार केले, परंतु मुलाच्या तब्येतीत काही सुधारणा होत नव्हती. मुलाची तब्येत दिवसागणिक आणखीनच बिघडत चालली होती. मुलाची ही अवस्था पाहून म्हातारीला सुद्धा आता काळजी वाटू लागली होती. ती आता खूपच अस्वस्थ राहू लागली होती. आता फक्त एकच आशा होती की मुलाला कुठल्या तरी चांगल्या डॉक्टरला दाखवावं, परंतु यासाठी तिला पैशांची गरज होती. तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिने 2 वर्षांपूर्वी काही पैसे शेठजवळ ठेवले आहेत. आंधळी म्हातारी आजारी मुलाला झोपडीमध्ये सोडून शेठ जगन्नाथ जवळ पोचली. त्या आंधळ्या म्हातारीला पाहून तिला त्याने ओळखलं तर होतं. म्हातारी म्हणाली, शेठ, माझा मुलगा खूपच आजारी आहे. मला त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. तुमच्याजवळ जे माझे पैसे ठेवलेले आहेत त्याच्यातील काही पैसे मला तुम्ही द्या. त्या पैशातून मी माझ्या मुलाला डॉक्टरकडे घेऊन जाईन व त्यामुळे माझा मुलगा बरा होईल. म्हातारीने असं म्हटल्यावर शेठ म्हणाला, ए म्हातारे, काय म्हणत आहेस? पैसे ठेवले आहेस? कोणते पैसे? तू माझ्याजवळ कधी पैसे ठेवले होतेस? माझ्याकडे कोणाचेच पैसे ठेवलेले नाहीत. जा, चल इथून, इथून निघून जा. मंडळी, हे ऐकून त्या म्हाताऱ्या आजीला मोठा धक्काच बसला. तिला आता समजलं की शेठ बेईमानी करत आहे. म्हातारी रडत रडत शेठला म्हणाली, शेठ, ही मजा मस्करी करण्याची वेळ नाही. माझा मुलगा तिकडे मरत आहे. मला माझे पैसे परत द्या. मला त्याचा इलाज करायचा आहे. मी तुमच्याजवळ 2 वर्षांपूर्वी जे पैसे जमा करून गेले होते तेच पैसे मला परत करा. मी तर तुमच्याकडे माझेच पैसे मागत आहे. मी तुमच्याजवळ कर्ज मागण्यासाठीही आलेली नाही. शेठने त्याच्या लेखापालला इशाऱ्याने नकार देण्यास सांगून विचारलं, लेखापाल, जरा बघा, ही म्हातारी काही पैसे जमा करून गेली आहे की नाही? लेखापालला शेठचा इशारा समजला. लेखापालने त्या म्हाताऱ्या आजीचं नाव विचारलं आणि खोटी खोटी त्याच्या वहीची पानं उलटली आणि सांगितलं की या नावाच्या कोणत्याही स्त्रीच्या नावावर पैसे ठेवलेले नाहीत. लेखापालच्या या उत्तराने त्या म्हातारीची शेवटची आशासुद्धा संपली होती. त्या म्हाताऱ्या आजीला या गोष्टीचा विश्वासच बसत नव्हता की इतका देवधर्म करणारा, इतका प्रामाणिक शेठ तिच्यासोबत अशी फसवणूक करू शकतो. म्हातारी तिथेच बसून राहिली आणि रडत रडत म्हणाली, शेठ, तुम्ही तर मोठे धार्मिक माणूस आहात. माझे पैसे नका देऊ, परंतु तुमच्याकडून काही पैसे मला कर्ज द्या. मी माझ्या मुलाचा उपचार करून तुमचे पैसे परत करेन. माझा मुलगा वाचला तर आयुष्यभर मी तुमचे उपकार समजेल. मंडळी, त्या लालची शेठने त्या म्हातारीच्या मुलाच्या उपचारासाठी तिचे पैसे परत करणे तर दूरची गोष्ट, तिला कर्जसुद्धा काही पैसे दिले नाही. उलट शेठ तिला म्हणाला, ए म्हातारे, तू का माझा वेळ वाया घालवत आहेस? तू इथून जातेस की नोकराला बोलावून तुला धक्के मारून घरातून बाहेर काढू? म्हातारी तिची काठी पकडून उभी राहिली आणि शेठला म्हणाली, शेठ, तुला देव खूप काही देईल. आणि एवढं म्हणून ती रडत रडत तिच्या झोपडीच्या दिशेने निघाली. मंडळी, शेठसाठी त्या आंधळ्या म्हातारीचा तो आशीर्वाद नव्हता, तर एका मुलासाठी एका आईच्या हृदयातून निघणारा शेठसाठी तो श्राप होता. देव अशा माणसांना कधीच क्षमा करत नाही, तर देव नेहमीच अशा लोकांना खूप कठीण शिक्षा देतो. म्हातारी तिच्या आजारी मुलाजवळ कृष्णाजवळ परत आली. पैसे न मिळाल्यामुळे त्याचा उपचार होऊ शकत नव्हता आणि त्याची अवस्था आता आणखीनच बिकट होत चालली होती. असं वाटत होतं की काहीच वेळात तो त्याचे प्राण त्यागणार आहे. आंधळ्या म्हातारीची निराशा आता वाढतच चालली होती. तिला शेठवर खूपच राग येत होता, परंतु ती आता काहीच करू शकत नव्हती. ती विचार करत होती की इतका श्रीमंत माणूस आहे, 50-100 रुपये दिले तर काय फरक पडला असता? त्याने दिलेल्या पैशातून मी माझ्या मुलाला डॉक्टरकडे घेऊन गेले असते. त्याच्या दृष्टीने माणसाचा जीव इतका स्वस्त आहे की पैसे परत करणे तर दूरची गोष्ट आहे, 50-100 रुपये तो कर्जसुद्धा देऊ शकत नाही. माझ्या जागी जर त्याचा मुलगा असता तर लाखो करोडो रुपये त्याने त्याच्या मुलासाठी उपचारासाठी उडवले असते. हा शेठ धार्मिक बनून फक्त मिरवत असतो, परंतु एका भिकाऱ्याची भीकसुद्धा त्याला पुरली नाही. त्याच्यासारखा पापी माणूस तर मी पूर्ण जन्मात पाहिला नाही. काही वेळ तर ती तसंच बसून विचार करत होती आणि त्यानंतर तिच्या मनात विचार आला की जर मी माझ्या मुलाला घेऊन त्या शेठच्या घरी गेले तर होऊ शकतं की मुलाची अवस्था पाहून त्याला माझ्या मुलावर दया येईल आणि मला काही पैसे तो देईल. आणि हाच विचार करून ती आंधळी म्हातारी तिच्या मुलाला घेऊन शेठच्या घरी गेली आणि त्याच्या द्वारावर जाऊन रडू लागली. मुलाला मांडीवर घेऊन ती रडत होती. मुलगा तापाने फणफणत होता आणि आंधळ्या म्हातारीचं हृदय तुटत होतं. शेठच्या एका नोकराने घरात जाऊन शेठला ही बातमी सांगितली की एक म्हातारी आपल्या द्वारावर आली आहे. शेठने त्या नोकराला सांगितलं की ती म्हातारी वेडी आहे, तिला इथून हकलून लाव. नोकर तर शेठचेच ऐकणार होता. त्याने जाऊन त्या म्हातारीला तिथून जाण्यास सांगितलं, परंतु त्या आंधळ्या म्हातारीने त्यांचं काहीच ऐकलं नाही. नोकराने तिला खूप धमकावले, परंतु तरीसुद्धा ती तिथून हलली नाही. अखेर नोकर तिथून निघून गेला आणि शेठजवळ जाऊन त्याला सांगू लागला, शेठ, ती म्हातारी जायचं नावच घेत नाही, तुम्ही जाऊन पहा. नोकराचे बोलणे ऐकून शेठला खूपच राग आला आणि रागातच तो घराच्या द्वाराजवळून येऊन पोहोचला. तिथे जाऊन पाहिलं की म्हातारीच्या मांडीवर एक 15 वर्षांचा मुलगा झोपलेला आहे. तापाने त्याचं अंग फणफणत होतं. त्या मुलाचा चेहरा पाहून शेठच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. शेठला आश्चर्य वाटू लागलं. त्या म्हातारीच्या मुलाचा चेहरा त्याच्या मुलाशी हुबेहूब मिळत होता. तो मुलगा 7 वर्षांपूर्वी एका जत्रेमध्ये हरवला होता.
शेठला आठवलं की त्याच्या मुलाच्या पाठीवर एक जन्मखूण आहे. शेठने ताबडतोब त्या मुलाच्या अंगावरील शर्ट काढला तेव्हा त्याला तीच जन्मखूण त्याच्या पाठीवर दिसली आणि हे पाहून शेठला विश्वास बसला नाही की तो मुलगा त्यांचाच आहे. शेठला आता खूपच घाम फुटला होता. त्याची आता बोबडी वळली होती. तो त्याच्या पत्नीला आवाज देऊ लागला, निर्मला, निर्मला, बघ आपला मुलगा सापडला. शेठने त्या आंधळ्या म्हातारीच्या मांडीवरून मुलांना उचललं आणि त्याला छातीजवळ लावले. त्याची बायको घरातून पळत पळत बाहेर आली आणि त्या मुलाला पाहून जोरात रडू लागली व त्याला जवळ घेतलं. मुलाचे शरीर तापाने खूपच गरम झाले होते. शेठ जोरातच नोकराला म्हणाला, लवकर जा आणि कुठल्या तरी डॉक्टराला घेऊन ये. शेठ त्या मुलाला घेऊन घराच्या आतमध्ये गेला. म्हातारी काठी पकडून उभी राहिली आणि ओरडू लागली, हे पापी माणसा, तू माझे पैसे तर घेतले आहेसच, मग आता तू माझ्या मुलाला सुद्धा घेत आहेस का? शेठ म्हणाला, नाही नाही, हा माझाच मुलगा आहे. माझा हा मुलगा 7 वर्षांपूर्वी एका जत्रेमध्ये हरवला होता. आता माझा मुलगा मला मिळाला आहे. मी माझी सर्व संपत्ती विकून ह्याचे उपचार करेन, परंतु मी माझ्या मुलाला पूर्ण बरा करेन. आंधळी म्हातारी रडता रडता जोरदार हसू लागली आणि म्हणाली, हे पापी शेठ, आता हा तुझा मुलगा निघाला तर तू सरळ संपत्ती विकण्यास तयार झाला आहेस, परंतु जेव्हा हा माझा मुलगा होता तेव्हा तू याला मरू देत होतास. तू याला मारण्यात कोणतीही कसर सोडली नाहीस. तू मला विचार, इतके वर्ष मी याला कसं पाळले आहे आणि आज तू याला माझ्याकडून हिसकावून घेऊन चालला आहेस. मंडळी, इकडे शेठची अवस्था खूपच वाईट होती. त्याला आता काहीच करता येत नव्हतं. त्याला काहीच बोलता सुद्धा येत नव्हतं. शेठ मुलाला घेऊन त्याच्या घरामध्ये गेला आणि आंधळी म्हातारी तिथेच उभे राहून रडत होती. थोड्या वेळानंतर ती काठी पकडून तिच्या झोपडीच्या दिशेने निघाली. तिला आता खात्री होती की तिचा मुलगा आता बरा होईल, परंतु मुलापासून वेगळं व्हायचं दुःख तिला होतं. इकडे शेठने मोठमोठ्या डॉक्टरांना बोलावून मुलाचे उपचार केले. डॉक्टरांच्या उपचाराने मुलाचा ताप तर उतरला, त्याची तब्येत आता चांगल्या प्रकारे सुधारली होती. जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो इकडे तिकडे बघून त्याच्या आईला हाक मारू लागला. त्याच्या आजूबाजूला खूपच लोक होती, परंतु त्यांच्यामध्ये त्याची आई त्याला कुठेच दिसत नव्हती. तेव्हा तो आणखीनच बेचैन झाला. त्याने पुन्हा त्याचे डोळे बंद केले आणि तो पूर्वीसारखा पुन्हा आजारी पडला. तो सारखं त्याच्या आईचं नाव घेत होता. डॉक्टरांना सुद्धा आता काळजी वाटू लागली होती. शेठला तर काहीच समजत नव्हतं की काय करावं. मुलाची तब्येत आता आणखीनच बिघडत चालली होती. शेठच्या डोळ्यासमोर आता अंधार येऊ लागली होती. तो विचार करू लागला की माझा हा एकच मुलगा आहे आणि इतक्या दिवसानंतर हा आम्हाला मिळाला आहे आणि तो सुद्धा या अवस्थेत. शेठला आता समजलं होतं की त्या म्हातारीशिवाय माझा मुलगा बरा होणार नाही.
तो ताबडतोब त्या म्हातारीच्या झोपडीवर गेला. शेठ म्हातारीच्या झोपडीमध्ये गेला तेव्हा त्याने तिला पाहिलं की म्हातारी जमिनीवर बसून रडत आहे. तापाने तिचा अंग खूप गरम झालं होतं. शेठने म्हातारीला हलवत म्हणाला, हे म्हातारे, तुझा मुलगा मरत आहे. कुठल्याही औषधाचा त्याच्यावर परिणाम होत नाही. तो सारखं तुलाच हाक मारत आहे. आता तूच त्याचे प्राण वाचवू शकतेस. तू माझ्यासोबत चल, तुला पाहून तो नक्कीच बरा होईल. शेठला अशी विनंती करताना पाहून आंधळी म्हातारी म्हणाली, हे शेठ, तू इथून निघून जा आणि तुझ्या मुलाचे प्राण वाचव. जर तो मरत असेल तर मरू देत, तसंही तूच त्याला मारले आहेस. जर तू माझे पैसे परत केले असतेस तर मी माझ्या मुलाचे कुठल्या तरी डॉक्टरकडे नेऊन उपचार केले असते. परंतु आता मी काय करू शकते? तो मेला तर मी सुद्धा मरून जाईन. स्वर्गात जाऊन मी माझ्या मुलाला भेटेल. म्हातारीचं असं बोलणं ऐकून शेठचे हातपाय थंड पडले. तो रडू लागला आणि म्हातारीच्या चरणात पडला आणि म्हातारीची माफी मागू लागला. इतका मोठा शेठ आज एका भिकारणीच्या चरणात पडून तिची माफी मागू लागला होता. हे म्हातारे आई, आज तुझ्या मायेची लाज ठेव. तूच त्याची आई आहेस. तू तिथे आलीस तर त्याचे प्राण वाचतील. म्हातारीची सुद्धा ममता जागी झाली होती. ती ताबडतोब शेठसोबत त्याच्या घराच्या दिशेने निघाली. शेवटी आई ही आईच असते. आंधळी म्हातारी शेठसोबत त्याच्या मुलाजवळ पोचली आणि त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, कृष्णा, मी आले आहे, डोळे उघड. कृष्णाच्या डोक्याला आंधळ्या आईच्या हाताचा स्पर्श होताच त्याने त्याचे डोळे उघडले. त्याला समजलं की हा त्याच्या आईचाच हात आहे. आई आई म्हणत त्याने त्या आंधळ्या म्हातारीला मिठी मारली. आंधळ्या म्हातारीने कृष्णाचं डोकं तिच्या मांडीवर ठेवलं आणि त्याच्याशी बोलू लागली. हळूहळू त्याच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली होती आणि काही दिवसातच कृष्णा पूर्णपणे बरा झाला होता. काही औषधांचा परिणाम होता तर काही त्याच्या म्हाताऱ्या आईच्या ममतेचा. कृष्णा पूर्णपणे बरा झाल्यानंतर आंधळी म्हातारी शेठला म्हणाली, हे शेठ, मी आता माझ्या झोपडीवर परत जाऊ इच्छित आहे. शेठ तिला थांबण्याचा आग्रह करू लागला, परंतु ती आंधळी म्हातारी आई शेठजवळ राहण्यास तयार नव्हती. तेव्हा शेठ त्या म्हातारीचे पैसे परत करू लागला आणि म्हणाला की तुम्ही तुमची ठेव रक्कम घेऊन जा. म्हातारी म्हणाली, शेठ, मी हे पैसे घेऊन काय करणार आहे? मी हे पैसे माझ्या मुलासाठी साठवले होते. तुम्ही हे पैसे त्यालाच देऊन टाका. शेठला आता त्याच्या कृत्यावर पश्चाताप वाटू लागला होता. त्याला आता स्वतःचीच लाज वाटत होती. त्याच्या आतून फक्त एकच आवाज येत होता की हे शेठ, तू खूपच पापी माणूस आहेस. तू श्रीमंत असून सुद्धा भिकारी आहेस आणि ती आंधळी म्हातारी भिकारी असून सुद्धा दाता आहे. तुला तुझा मुलगा देऊन गेली आणि तिचे पैसे सुद्धा, आणि तुला एक खूप मोठी शिकवण देऊन गेली. शेवटी पूर्ण संपत्ती त्या भिकारी नाईसमोर मूल्यहीन ठरली. रडत रडत ती म्हातारी आई तिच्या झोपडीत परत आली.
मंडळी, आपण कधीही कोणाच्याही धनासोबत बेईमानी करू नये. असे म्हणतात की हे चार लोक नेहमी दुसऱ्यांचे पाप स्वतःच्या डोक्यावर चढवून घेतात. एक, दुसऱ्याच्या धनाची बेईमानी करणारा. दुसरा, पापी अधर्मी माणसांची मदत करणारा. तिसरा, पापी माणसाच्या घरातील अन्न खाणारा. आणि चौथा, दुसऱ्याच्या घरांमध्ये वाद विवाद भांडण लावणारा. ही चार माणसं आयुष्यभर दुसऱ्यांची पापं त्यांच्या वाईट कृत्यामुळे स्वतःच्या डोक्यावर चढवून घेत असतात.